सध्या सर्वत्र कडाक्याचं ऊन पडलेलं आहे. उष्माघाताने अनेक लोक मरण पावलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती एका आईचा आणि तिच्या बाळाचा हृदयस्पर्शी व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक आई आणि तिचं लहान बाळ रस्त्याच्या कडेला आहेत. आई आपल्या लहान बाळाला खेळवत आहे. विशेष म्हणजे भर दुपारी कडाक्याचं ऊन पडलेलं आहे, तरीसुद्धा आई आपल्या बाळाला खेळवत आहे. कोणापुढे हार न मानणारं असं व्यक्तिमत्व आहे. अशा लोकांची तुम्ही मदत केली पाहिजे, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. हा हृदयस्पर्शी व्हिडिओ ट्विटर अकाउंटवरती शेअर करण्यात आला होता. शेअर करताच चांगलाच व्हायरल झाला. अनेक लोकांनी अशा लोकांना मदत करायला पाहिजे अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट केलेल्या आहेत.